नमस्कार, आज आपण कटोरी ब्लाऊज स्टँड कॉलरमध्ये कटिंग करणार आहोत. कटिंगची पद्धत सोपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला बारकावे व्यवस्थित समजणार आहेत. बऱ्याच ताईंचं म्हणणं असतं की कॉलरमध्ये कटोरी ब्लाऊज शिवता येतो का, तर हो, कशा पद्धतीने शिवायचा, कशा पद्धतीने कट करायचा सगळे तुम्हाला आज बारकावे इथे समजून सांगणार आहे. त्यासाठी मी इथे घडीचा पेपर घेतलेला आहे. आता आपल्याला मागचा भाग पुढचा भाग नेहमीच्या पद्धतीने सोबत काढायचा आहे. सुरुवातीला आपल्याला इकडनं 1.5 इंच अंतर आधी सोडून द्यायचं आहे आणि मग बाकीचं पॅटर्न बनवायचं आहे. सोडलेलं जे अंतर असणार आहे ते फक्त पुढच्या भागासाठी असणार आहे, मागच्या भागासाठी नाही. मग त्यामुळे मागच्या भागातून आपण ते काढून टाकायचं. कमी वेळात पेपर पॅटर्न तयार व्हावं ह्यासाठी आपण हा घडीचा पेपर घेऊन इकडे अंतर सोडून आपण हे पॅटर्न बनवत असतो. तुमचा वेळ वाचावा, कमी वेळात खूप लेंदी व्हिडिओ आपला तयार होऊ नये यासाठी आपण कमी वेळात अगदी हा व्हिडिओ बनवतो. त्यानंतर इथे घ्यायची ब्लाऊजची उंची अधिक 1 इंच शिलाई मार्जिन. ब्लाऊजची उंची आहे 14 इंच, 1 इंच शिलाई मार्जिन ॲड केलं 15 इंच. आता आपण हे 34 छातीच्या मापाचं घेतोय. मापं टाकताना सगळे आपल्याला बोटनेक चार्टनुसार घ्यायचे आहे. 6.25 इंचाचं शोल्डर घेणार आहोत. जेवढा गळा छोटा तेवढी शोल्डर मुंड्याच्या मापांमध्ये बदल होत असतात आणि तेवढाच आपण मुंडा घेणार आहोत. 6.25 इंचाचा मुंडा घेतला. हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. आता 34 छातीचा आहे त्यामुळे 8.5 इंच आलं आणि पुढे 2 इंच शिलाई मार्जिन ॲड केलं. हे अंतर पट्टीने जोडून घ्यायचं. कमर घेराचं अंतर टाकण्याची गरज नाहीये, सरळ खाली पट्टीने जोडून घ्यायचं. पण एखाद्या ताईंना जर कमर घेर छातीपेक्षा जास्त कमी असेल तर कमर घेराचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन असं तुम्हाला माप घ्यायचं आहे. मुंड्याचे आकार देण्यासाठी इकडे अर्धा इंचाचं मार्किंग केलं, इकडे अर्धा इंचाचं मार्किंग केलं. शोल्डरपासून हे अंतर जोडायचं. आता हे अंतर घेण्याचं कारण असं आहे की आपले आकार व्यवस्थित यावे, पूर्ण वरतीपर्यंत तुम्हाला हात गोल नेण्याची गरज नाही, म्हणून आपण हे मार्किंग करतो. मग ह्या आतल्या रेषेपासून बाहेरच्या बाजूला 1 इंचाचं मार्किंग करायचं. हा झाला मागच्या मुंड्याचा आकार. आतल्या रेषेपासून 1 इंचाचं मार्किंग करायचं आणि हा झाला पुढच्या मुंड्याचा गोलाकार. हे झाले दोन्ही मुंड्यांचे आकार देऊन. त्यानंतर आपण घेणार गळा खोली 3.75 इंच. पुढच्या गळ्याची उंची आहे 5.5 इंचाची, अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलं 6 इंच. पण वरती जे अंतर आहे ते अंतर खाली घेऊ नका, कारण गळा खूप पसरट होतो, त्यामुळे तुम्ही खालचं इथलं अंतर कमी करून घ्यायचं आहे. खालचं अंतर आपण घेतलं 2.5 इंचाचं आणि वरून हे अंतर जोडून घेतलं.
त्यानंतर कॉलरसाठी आपल्याला वरती हे जे गळाखोलीचं अंतर घेतलेलं आहे त्यापेक्षा 1 इंच अंतर वाढून घ्यायचं. 3.75 इंच घेतलेलं आहे, वरती 4.75 इंच घ्यायचं. आता कॉलर जोडताना जर तुम्हाला थोडी पाव इंचाने एक्स्ट्रा वाटली तर का कट करून टाकायची. आपल्याला दोन्ही बाजूला ज्यावेळेस आपल्याला सेंटरला कॉलरचं जॉईंट येतो त्या ठिकाणी कमी पडू नये म्हणून आपण हे थोडंसं अर्धा पाव इंच कपडा एक्स्ट्रा घ्यायचा आहे. मग हे जे अंतर आहे ह्या अंतराचं मध्य करायचं. कॉलर तुम्हाला किती जाड हवी आहे त्यानुसार आपल्याला हे अंतर घ्यायचं आहे. कॉलरची जाड बारीक पण ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. आणि इथे गळ्याला आकार द्यायचा. गळ्याला तुम्ही पंचकोनी आकार देऊ शकतात, गोल आकार देऊ शकता, तुमच्या आवडीचा इथे गळ्याला आकार तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर आता इकडे योगपट्टीसाठी 2 इंचाचं मार्किंग केलं, इकडे 2 इंचाचं मार्किंग केलं. आता पॅटर्नमध्ये आपल्या योगपट्टी निघत नाही, योगपट्टी आपल्याला सेपरेट पेपरवर काढायची आहे. तुम्ही योगपट्टीचं कटिंग डायरेक्ट कपड्यावर केलं तरी चालेल. 4 आणि 3 इंचाची योगपट्टीचं कटिंग करायचं. योगपट्टी कटिंगचा पण आपला सेपरेट व्हिडिओ यूट्यूबला अपलोड आहे, त्यानुसार तुम्ही कटिंग करायचं आहे. ह्या पॉईंटपासून पुन्हा वरती 2 इंचाचं मार्किंग करायचं, गळ्यापासून हे अंतर तिरकस जोडून घ्यायचं. हे ब्लाऊज अंगामध्ये खूप सुंदर बसतं. या पॉईंटपासून आपल्याला घ्यायचं आहे कटोरी राऊंड. कटोरी राऊंड येणार आहे 7.5 इंच. हा योगपट्टीच्या रेषेवर घ्यायचा, पट्टीने हे अंतर जोडून घ्यायचं. हे जे आपण अंतर घेतलेलं आहे त्या अंतराचा मध्य करायचा आणि मध्यापासून मार्किंग करून आपल्याला खाली 2 इंचाचं मार्किंग करायचं. हे दोन्ही बाजूला जोडून घ्यायचं. त्यानंतर ही जी आतली रेषा आहे तिथून आतल्या बाजूला आपल्याला 1.5 इंचाचं मार्किंग करायचं आणि हा कटोरीचा गोलाकार द्यायचा. गोलाकार देताना हात आपला साईड पीस कडनं येत आपल्या ह्या पॉइंटला यायचं आणि वरती गळ्याकडे जोडून घ्यायचं. हे अशा पद्धतीने आपलं पॅटर्न आखून झालं. आणि ज्यावेळेस आपण हा टक्स शिवणार तेव्हा आडवा 1.5 इंचाचा शिवायचा आणि उभ्या टक्सचं शिवण आपल्याला 3 इंचापर्यंत करायचं, 3 ते 2.75, 3 इंचापर्यंत करायचं. ब्लाऊजच्या उंचीनुसार आपल्याला ह्या टक्सचं शिवण करायचं असतं, हे लक्षात घ्या. आता याचं कटिंग करून घेऊया आणि कपड्यावर कसं ठेवायचं, वाढवायचं कसं हे समजावून सांगते. मागचा भाग पुढचा भाग सोबत कट करतोय, त्यामुळे हे पूर्ण वरती कट करून घ्यायचं. आधी हे ब्लाऊजला शोल्डर उतार द्यायला विसरायचं नाही. अर्धा इंच आपल्याला इथे शोल्डर उतार द्यायचं, म्हणजे ब्लाऊज आपल्या शोल्डरमध्ये खेचल्यासारखा होत नाही. आता याचंही कटिंग करून घेऊया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑनला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंट करत जा. सगळ्या मापांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहे, तुम्ही तुमच्या मापाचा व्हिडिओ शोधून तुमचं कटिंग करू शकता.
आता हा जे भाग आहे पुढचा भाग थोड्या वेळाकरता बाजूला काढून ठेवूया, कारण आपण हे जे साईडला वाढवलेलं 1.5 इंच आणि वरती वाढवलेलं अंतर हे आपल्याला काढून टाकायचं आहे. ह्याचं आपल्याला मागच्या भागात काही गरज नाहीये. वाढवलेलं अंतर आपल्याला पॅटर्न सोबत काढण्यासाठी आपण केलेलं होतं, कमी वेळात आपलं पॅटर्न तयार व्हावं म्हणून. हे जे घेतलं होतं साईडला 1.5 इंच तेही काढून टाकतोय. त्यानंतर पुन्हा इथे गळाखोलीचं अंतर घ्यायचं. मागचा गळा घ्यायची गरज नाहीये, तसं मागचा गळा जर घेतलाच तुम्ही तर फक्त अर्धा ते 1 इंचाचाच घ्या, त्यापेक्षा मोठा नाही घ्यायचा, कारण आपल्या कॉलर परफेक्ट जोडली जावी त्यासाठी कॉलर जोडायची त्यामुळे. आणि इथे कोपऱ्यात आकार दिला. आणि ह्या खालच्या टक्सचं शिवण आपल्याला करायचं आडवं 4 इंच आणि उभा टक्स आपण शिवणार आहोत 5 इंचाचा. ह्या टक्सचं पूर्ण शिवण करायचं आहे 1 इंच, म्हणजे इकडची बाजू अर्धा इंच आणि इकडची बाजू अर्धा इंच. याचं कटिंग करून घेऊया गळ्याचं. गळा न टाकता तुम्ही डायरेक्ट कट कॉलर लावली ना तरी देखील चालतं. हे झालं मागच्या भागाचं आपलं पॅटर्न तयार. आता आपण पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. मुंढ्याचा आकार पहिले कापून घ्यायचा. हे कॉलरचं कटिंग करून घेऊया. आणि गळ्याला शक्यतो कॅनव्हास टाका, म्हणजे तुमचा कॉलर लूज पडणार नाही, सैल पडणार नाही. गळा व्यवस्थित बसावा यासाठी गळ्याला कॅनव्हास टाकायला विसरू नका. योगपट्टी डायरेक्ट कपड्यावर कटिंग केली तरी चालेल. इकडची बाजू 4 इंच, इकडची बाजू 3 इंच अशी योगपट्टीचं कटिंग करायचं. तुमच्या काही अडचणी येत असतील तर कमेंट करत चला. ह्या पॅटर्नमध्ये फक्त योगपट्टी निघत नाही. हे झालं आपलं पुढच्या भागाचं पॅटर्न तयार आणि हे झालं मागच्या भागाचं पॅटर्न. ज्यावेळेस आपल्याला कपड्यावर कटिंग करायचं त्यावेळेस फक्त कटोरा आपल्याला क्रॉस कपड्यामध्ये ठेवायचा आहे, बाकी सगळा भाग उभ्यात किंवा आडव्यातच कटिंग करायचा आहे. योगपट्टीचं कटिंग 4 आणि 3 इंचाचं करा. याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची बाही लावा. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपले यूट्यूबला अपलोड आहेत. फक्त कॉलरचं शिवण करताना हे बघा, ही कॉलर अशा पद्धतीने इकडचा अर्धा भाग आला, इकडचा अर्धा भाग येईल, इथे सेंटरला जॉईंट येईल आणि अशा पद्धतीने आपला हा गळा तयार होतो. अजून या व्यतिरिक्त तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.